तर याच्या खाली एक गुफा आहे, आपण आता त्या गुफेत चाललो. <clears throat> गुफेत मंदिर आहे ना.
तर हे आहे ते खिडकी, इथून कृष्णाने रुक्मिणीचं हरण करून नेले होते.
आणि आपली जे फेमस अभिनेत्री जी आहे हेमा मालिनी, तिथे त्यांनी इथे चांदीचं मुकुट केलं आहे हनुमानजीला. तर असं म्हटलं जातं की बा त्यांच्या स्वप्नात हनुमानजी आले होते. तर नमस्कार मित्रांनो, मी Chetan Dhoke आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज आपण जाणार आहे रुक्मिणीचं माहेरघर म्हणजेच कौंडण्यपूरला. तर amravati वरून आर्वी रोडनं 40 ते 42 किलोमीटरवर ते आहे, जवळच आहे, जसं दूर नाही आहे. तर निघालो आम्ही. तर चला मग तुम्हाला दाखवतो, मंदिर दाखवतो आणि तिथलं काय विशेषतः गुफा वगैरे आहे ते पण दाखवतो. तर चला मग, आपल्या होत आहे कॅमेरामॅन दर्शन देशमुख. आज आपल्यावर जास्त मित्र आहे नाही आपले, आपल्यासोबत आज दर्शन देशमुखच आहे. तर चला मग बाबू तिकडूनच बस ना, गाडी चालते नाहीत काही नाही, बस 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 लवकर.
चल भाई. अबे भाई मेरे को चलानी आती भाई. भाई मेरे पे शक भाई.
तर आपली उची गाडी पाहून घ्या पहिले, सगळ्यात खतरनाक क्रीटा, आपली फेवरेट गाडी.
तर कौंडण्यपूरला जाता जाता आपल्याला जहागीरपूर लागते. तर जहागीरपूरला पण आपण हनुमानजीचं दर्शन घेणार आहे आणि समोर आपण नंतर कौंडण्यपूरला जाणार आहे. आर्वी रोडनं आहे कौंडण्यपूर आणि त्याच्याच आधी जहागीरपूर आहे. तर तुम्हाला मॅपवर तर दोन्ही याचे लोकेशन येऊन जाईल. तर इथंच राईट साईडनं तुम्हाला असं मोठं असं एक हे बोर्ड दिसेल जहागीरपूरचं. तर इकडे थोडंसं आतमध्ये गेलो तर आतमध्ये आहे मंदिर.
तर मित्रांनो आता आपण आलो जहागीरपूरला. तर इथं म्हणजे खूप फेमस हनुमानजीचं मंदिर आहे आणि आपली जे फेमस अभिनेत्री जी आहे हेमा मालिनी, तिथे त्यांनी इथे चांदीचं मुकुट केलं आहे हनुमानजीला. तर असं म्हटलं जातं की बा त्यांच्या स्वप्नात हनुमानजी आले होते, म्हणून त्यांनी इथं मुकुट केलं चांदीचं.
तर गेलो आम्ही दर्शन करायला. सगळ्यात आधी आरतीचं ताट घेतलं. तर हे हनुमानजीची मूर्ती 450 वर्षाआधी स्थापित करण्यात आली होती. तर जमिनीतून हे मूर्ती प्रकट झाली होती अशा खूप लोकांचं म्हणणं आहे. तर हनुमानजी द्वापार युगात रुक्मिणीची भेट घेण्यासाठी कौंडण्यपूरला आले होते. तर रुक्मिणी मातेने त्यांना इथेच याच परिसरात थांबायला सांगितले होते, म्हणून ते जवळपासच्या जहागीरपूरला येऊन थांबले अशी एक आख्यायिका आहे. दरवर्षी हनुमानजीच्या जयंतीच्या दिवशी हजारोच्या संख्येने इकडे लोक येतात दर्शनासाठी. नंतर झालं आमचं दर्शन, नंतर आम्ही निघालो कौंडण्यपूरला. कौंडण्यपूरला आल्यावर तुम्हाला खूप सारे असे छोटे छोटे मंदिर पाहायला मिळेल. तर आम्ही पूजाची थाली घेतली आणि मंदिराकडे निघालो.
आलो आपण मंदिरामध्ये. तर पूजाची थाली घेतली पहिले आणि आता अंदर चाललो, मंदिर दाखवतो तुम्हाला.
तर मंदिरात आल्यावर आतमध्ये जाण्याआधी आपल्याला एक चित्रकरण दिसते, म्हणजे कृष्ण रुक्मिणीला रथामध्ये घेऊन जाताना असं त्या चित्रामध्ये दाखवलेलं आहे. दाखवले. तर चला मग आतमध्ये जाऊया, दर्शन करूया. चला.
श्री संत सद्गुरू सदाराम महाराज यांनी कौंडण्यपूर ते पंढरपूर आषाढी पायदळ पालखी सोहळा सन 1594 साली सुरू केली होती. तर ती परंपरा आजही सुरू आहे. तर 421 वर्षाचा 29 वर्षाचा हा इतिहास आहे. आषाढीला पंढरपूर येथे जाणारी ही महाराष्ट्रातील पहिली पालखी आहे आणि रुक्मिणी मातेच्या पालखीला पंढरपुरात विशेष मान आहे. मानाच्या 9 पालख्यांमधील मातेची पालखी असून ही vidarbha तील एकमेव मानाची पालखी आहे. श्री सद्गुरू सदाराम महाराज वृद्ध काळामुळे त्यांची वारी कठीण झाली. तर त्यावेळी पांडुरंगाने दर्शन देऊन मी स्वतः श्री तीर्थक्षेत्र कौंडण्यपूर येथे तुझ्या भेटीस दरवर्षी कार्तिक पौर्णिमेला व प्रतिपदेला येत जाईन असे वचन दिले. तेव्हापासून कार्तिक मासांमध्ये कौंडण्यपूर येथे फार मोठी यात्रा भरते.
भगवान विष्णूची शेषनागावर आसनस्थ असलेली एक मूर्ती इथं उत्खननात सापडली होती, ते तुम्हाला दाखवतो मी.
10,000 वर्षाआधीची ही मूर्ती आहे. तर मंदिरामध्ये खूप प्राचीन असे चित्र तुम्हाला पाहायला मिळेल आणि त्याची थोडीशी माहिती खाली दिलेली आहे. तर माता रुक्मिणी हे राजा भीष्मक यांची कन्या होती. तर 1959 साली पुण्याच्या डेक्कन कॉलेजच्या पुरातत्वशास्त्र विभागांनी इथे संशोधन केले. तेव्हा तिथे खूप पुरातन अवशेष वगैरे उघडकीस आले आणि हे गाव 2500 वर्षाआधीचे इतके प्राचीन आहे असं समजलं जाते.
खूप दिवसापासून माझी इच्छा होती की कौंडण्यपूरला दर्शनासाठी जाईल, पण आज ते पूर्ण झाली. तर खूप छान वाटलं मला इथं येऊन. खूप छान मंदिर आहे आणि जेवढं मला या मंदिराबद्दल माहीत होतं तेवढं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोच. आणि आणखी याच्या आजूबाजूला खूप सारे छोटे छोटे मंदिर आहे, तर प्रत्येकाची एक एक विशेषता आहे, तर ते आपण बघूया आता. तर चला.
या परिसरात सर्व समाज बांधवांनी बांधलेले पुरातन मंदिर आपल्याला पाहायला मिळते. श्री संत रविदास महाराज, श्री संत सोनार महाराज, सत्यनारायण भगवान, जैन मंदिर, शिव मंदिर, श्री दत्त मंदिर.
तर मंदिराच्या बॅक साईडनं पंचमुखी एक गणेश मंदिर आहे, महादेवचं पंचमुखी महादेव व श्री गणेश मंदिर आहे मंदिराच्या बॅक साईडला. आणि भुयाराकडे जाण्याचा मार्ग पण इकडे आहे. तर चला मग आपण आतमध्ये जाऊया. तर राहण्याची सोय वगैरे पण दिसत आहे इथे बॅक साईडला मंदिराच्या.
पंचमुखी शिवलिंग इथे आहे. तर मी आतापर्यंत म्हणजे पंचमुखी पाहिलं नव्हतं हे शिवलिंग. तर जेव्हा अरुणेश्वरला आम्ही गेलो होतो तर एका शिवलिंगवर 12-11 शिवलिंग होते, पण इथे पंचमुखी शिवलिंग आहे. तर ते तुम्हाला दाखवतो मी. तर याच्या खाली एक गुफा आहे, आपण आता त्या गुफेत चाललो. गुफेत मंदिर आहे ना, छोटीशी गुफा आहे. तर आपला गडी जो आहे तो काही मावून नाही राहिला गुफेत.
बाई मावला
मावला काय पाहिजे तंतोतंत मावला गडी आपला मावला काय बरोबर. तर झालं दर्शन आमचं गुफेतल्या शिवलिंगाचं. तर मस्त होतं. आता आम्ही चाललो भुयाराकडे, एक तिकडे जे कौंडण्यपूरहून amravati ला जे गुफा निघते त्याच्याकडे. तर मंदिराच्याच एकदम बाजूलाच एक सत्यनारायण मंदिर पण आहे. तर चला दर्शन घेऊन घेऊ आपण. त्याच्या आजूबाजूला असे छोटे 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 मंदिर तुम्हाला पाहायला मिळेल. ग्रीनरी आहे बाजूनं खूप सारी, आणि बाजूनं नदी. नदी जाणार मित्रा, वर्धा नदी. खूप छान आपलं दर्शन झालं. आणि दर्शन झाल्यावरच बाजूनं एक नदी आहे बाजूला. तर नदीत तुम्ही बोट पण आहे इथं, तर तुम्ही चक्करी मारून येऊ शकता. बोटिंग जर कोणाला करायची असेल तर 40 रुपये सवारीनं असं बोटिंग तुम्ही करू शकता. तर त्याजवळ काही आम्ही करायला गेलो पण त्याजवळ काही जास्त जण होते नाही, तर फुल बोट भरल्याशिवाय काही बोट काढत नाही ते. तर उद्या म्हटलं बा पुढच्या वेळेला पाहू. तर असं आहे, छान वाटलं मंदिर आणि आजूबाजूचा परिसर. आणि आता आम्ही चाललो रुक्मिणीचं जिथून हरण केलं होतं तर त्या गुफेजवळ. तर ते थोडं साईडनं आहे, या मंदिराच्या आधी लागते ते मेन रोडनं. मी दाखवतो तुम्हाला. तर चला मग, तर मित्रा पटकन. तर मित्रांनो गळ्यात भूक लागली तर कच्चा चिवडा इथं मस्त भेटते, तर घेतला. कसा आहे मित्रा?
लय उचा कच्चा चिवडा कुठं भेटणेच नाही.
रुक्मिणी मातेच्या मंदिरापासून 1 किलोमीटर अंतरावर उच्च टेकडीवर पुरातन जागृत अंबादेवी मातेचे पवित्र मंदिर आहे. तर रुक्मिणी मातेस भगवंतांनी याच मंदिरात देवीची ओटी भरण्यास बोलावले होते व जवळपास भुयार मार्गाने रुक्मिणीचे हरण केले होते. त्यावेळी इथे घनघोर युद्ध झाले व त्यात रुक्म्या व शिशुपालचा दारुण पराभव झाला. कौंडण्यपूरची जोपासना वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज, नंतर संत गाडगे महाराज, संत अच्युत महाराज यांनी केली. आजही मंदिरात काकडा आरती, हरिपाठ असं पूजापाठ नेहमीच सुरू असते.
तर आतमधून मंदिर असं आहे. थोडी लाईट गेली आहे वाटते.
हे आहे अंबा मातेचं मंदिर. तर इथूनच भगवंतांनी रुक्मिणी मातेचं हरण केलं होतं.
तर इथे ते गुफा होती, तर ती आता 20 वर्षाआधीच ते बुजवली, फ्लोरिंग केलं इथे. तर ते डायरेक्ट amravati ला निघत होती.
तर हे ते खिडकी आहे असं म्हटलं जाते की जिथून रुक्मिणीला कृष्णाने हरण करून नेले होते.
ही खिडकी आहे इथे. तर यानं माकडीसाठी हे घेतलं लड्डू,
ठीक है, दांत दिखा रे भाई, अच्छे नहीं है भाई वो.
ते काही खाऊन नाही राहिले, ते तुला खायचं आहे.
भाई मेरे को मत खा रे.
हे ठिकाण होतं जिथून कृष्णाने रुक्मिणीला हरण करून नेले होते. तर ते आता गुफा तर बुजवलेली आहे. तर तुम्हाला मी मूर्ती वगैरे दाखवली, दर्शन वगैरे झालं आमचं छान. आणि असा आहे आजूबाजूचा परिसर. आता मला जेवढी माहिती होती तेवढी मी तुम्हाला सांगितली. आणि आणखी तुम्हाला जर याच्या व्यतिरिक्त काही माहिती असेल तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल कोणा सबस्क्राईब नाही केलं सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तर मागील तुम्ही व्हिडिओ बघितले असेल तपोनेश्वरचा, अरुणेश्वरचा, तर असा सपोर्ट असू द्या. तर धन्यवाद.